याचा फोन का लागा नाही यार? अरे उचल ना. हं?
काय बरोबर टेन्शनमध्ये तुम्ही? काय झालं?
अरे त्या आबाला पैसे दिले होते, आबासाहेबाला.
कशासाठी? त्यांच्या मुलीचं लग्न जमलं का त्या गीताचं?
अरे नाही रे, मुलीचं कायचं लग्न, त्यांनीच डबल लग्न केलं.
काय?
हो, मला वाटलं त्याच्या पोरीचंच लग्न आहे म्हणून मग मी त्याला पैसे दिले होते.
अहो म्हातारपणी का ते म्हातारा काय हे झालं का? पोरीचं लग्न करायचं तर स्वतःच लग्न केलं डबल डबल.
आता काय करते, लोकांचं तसंच आहे ना. आता मला वाटलं त्याच्या पोरीचं लग्न आहे म्हणून द्यावं बा, मदत करावं.
तुम्ही तर तसेच आहेत, खिशात नाही दमडी आणि लई चालले सावकार व्हायला. कशाला कोणाला पैसे वाटी जाऊ?
वाटलं ना, दिले. आता ते धड फोन उचली ना, आणि कुठं गेलाय ते कळा ना.
मला जर पैसे द्यायचे असले तर तुम्ही लई कानकूच करता, इथं इथं खर्च करते, तिथं खर्च करते. माझा तर तुम्ही 100-100 रुपयाचा हिशोब घेता आणि इकडे लोकांना पैसे वाटायला.
अरे मला वाटलं त्याच्या पोरीचं लग्न आहे म्हणून द्यावं.
आणि काय हो, मागच्या हप्त्यामध्ये माझ्या भावाने तुम्हाला 10,000 रुपये मागितले, तुम्ही त्यावेळेस दिले नाही.
अरे तुझ्या भावाने पहिलेच पैसे नाही दिले म्हणून मग त्याला नाही दिले.
आणि तुमचं गणगोत नेलेलं ते नाही सांगत.
बरं ते जाऊ दे, तू आता याला देऊन चुकी झाली, ते जाऊ दे आता. आता मला वाटलं पोरीचं लग्न आहे म्हणून दिले हो.
जाऊ दे. नुसतं मूर्ख माणूस आहे.
काय काय तो मूर्ख माणूस, तुझ्या बापाने असंच केलं. आमची पोरगी गाय आहे, गाय म्हणून माझ्या गळ्यात वाघीण बांधली.
हो हो, नका मला तोंड उघडायला लावू तुम्ही आता.
आता काय तोंड उघडायला, तू आल्यापासून सारखी घरात किटकिट किटकिट सारखं कल्ला करत बसती, फार एकदम शांत नाही असं. आधी एकदम असं शांत होतं आमचं घर.
शांती नव्हती, सन्नाटा होता सन्नाटा. हे fridge, cooler, washing machine, dining table हे सगळं माझ्या बापाने दिलंय.
मग आम्ही काय रोडवरच पडलेलो होतो, तुझ्या बापाने दिलं सगळं.
हा मग फसवलं तुम्ही मला की म्हणे की मुलगा पुण्याला आहे सर्व्हिसला. आता मला वाटलं मी पण लग्न झालं पुण्याला जाईन, मस्त तिथं मग फिरन, तुळशी बागेत फिरन, इकडं फिरन तिकडं फिरन, गार्डनमध्ये जाईन मस्तपैकी. आणि माझ्या मैत्रिणीला सगळ्यांना सांगून ठेवलं मी. आणि काय हे माणसाने मला इथे येऊन गावाकडे येऊन शेण भरा आणि गावऱ्या थापा, वैताग आणलाय पर माझ्या डोक्याला.
तुझ्यामुळेच, तुझ्याबरोबर लग्न होऊनच माझा जॉब गेलाय.
कशाचं आता तुम्ही जास्त तोंड खोलू नका.
मग
हां, मला जास्त बोलायला लावू नका.
काय करशील, काय करशील तू, काय करणार आहे तू?
काय करणार आहे काय? फसवलं एक तर तिथं वरतून परत.
आणि तुझ्या बापाने पण फसवलं, आमची मुलगी खूप गाय आहे, काहीच करत नाही, काय शांत आहे एकदम. आणि तू किती भांडखोर निघाली, काय माझ्याबरोबर कुठल्या कुठल्या तरी विषयावर भांडत बसती, अजिबात शांतता नाही घरामध्ये.
कशाची लोकांना पैसे देता तेव्हा नाही तुम्हाला दिसत. की माझ्याबरोबर भांडत बसते.
अरे आता मला वाटलं काहीतरी चांगलं काम आहे म्हणून दिले मी, मला वाटलं त्याच्या मुलीचं लग्न आहे म्हणून दिले. आता जावं लागेल मला त्याच्या घरीच.
जा तुम्ही नुसतं बस इथं, द्या याला पैसे दे त्याला पैसे, खिशात नाही दमडी, उगाचच बसायचं.
तू यायच्या अगोदर खूप शांत होतो मी, सारखं घरामध्ये मला काही ना काहीतरी हे काम ते काम ते काम करावं लागतं तू आल्यानंतर.
कशाचं शांत होतो?
नाही तर पहिलं मी एकदम रिलॅक्स लाईफ जगत होतो.
काय काम केलं? वा.
मग तू माझ्या आयुष्याचं कार पार वाटोळं करून टाकलं.
अहो मी मी आले म्हणून तरी ठीक आहे, माझ्या ऐवजी दुसरी कोणी असती ना राहिली सुद्धा नसती, निघून गेली असती.
हं.
उगाच आम्ही खानदानी म्हणून
अहो, दे ना, दे ना मला सोडचिठ्ठी दे ना मग.
दे ना मला सोडचिठ्ठी दे ना मग.
मी बघ ते आबासारखंच करतो दुसरं पण मग.
तुम्हाला नाही काही लाज लज्जा, पण मला आहे ना स्वतःची. जा आता उठा, त्या माणसाकडून पैसे घेऊन या.
जाऊ दे आता तुझ्या या तुझ्याबरोबर या अशा गोष्टी करण्यापेक्षा पहिले मी इथून जातो आणि त्या आबाकडून पैसे आणतो.
हा जा जा.
जा, तू कर घरातली कामं कर.
हा जा, या पैसे घ्या. येताना जर पैसे घेऊन नाही आले ना तर गाठ माझ्याशी आहे. जा. हे बघा, लोक म्हणतात बाईने संसार करावा. अहो पण असा नवरा असल्यावर कसा संसार करावा? नाही खिशात पैसे आणि लोकांना पैसे वाटितोय, चाललाय सावकार व्हायला मोठा माणूस. काय करावं माणसाने आणि कसा संसार करावा आणि कसं काय करावं? अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. आता गेलाय काय नाही.
काय कुठपर्यंत माझीच काय का बोलत बसली नुसती.
आले का तुम्ही? काय म्हणले ते?
अरे काय ते काय भेटलाच नाही तो, कुठं गेलाय काय नो निघून, काहीच कळेना मला. त्याच्या घरी जाऊन आलो, चार चक्र मारले, गावात पण विचारलं, म्हणलं हा माणूस दिसला का तुम्हाला, पण ते कोणीच सांगायला तयार नाही.
अहो गावात त्याला कोणी ओळखी ना, आणि तुम्ही त्याला असे 10-10, 2-2 लाख रुपये देऊ राहिले. ते सगळं जाऊ द्या, आता ते झालंय ते झालं, आता ते नंतर हे करायचं. पण इथून पुढं जर तुम्ही माझ्या परमिशनशिवाय एक रुपया जर कोणाला दिला ना तर याद राखा माझ्याशी गाठ आहे. हां, परत म्हणता सांगितलं नाही.
देवा मला का दिली बायको अशी, शिकवून थकलो मी दर दिवशी दर.
जा ते मळ्यावर जा, ते तुम्हाला बोलवलंय ट्रॅक्टर घेऊन जा.